आघाडीची आज बैठक या ठिकाणी होती. या बैठकीला सर्व india आघाडीच्या साधारणतः 38 निमंत्रक जे होते वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या संघटनेचे, त्या सर्वांना आज प्रमुख असलेल्या पदाधिकाऱ्यांना फक्त निमंत्रित केलं होतं आणि सर्व उपस्थित होते. आणि आज ही बैठक होत असताना खरं म्हटलं तर मागे 3 तारखेला india आघाडीची पहिली बैठक डॉक्टर भारत पाटणकर वगैरे आम्ही सगळे होतो, त्यांनी सूचना केल्याप्रमाणे rashtravadicongress पक्षाच्या पक्ष कार्यालयामध्ये पहिली झाली होती. 28 तारखेला बैठक ही काँग्रेस कमिटीमध्ये होणार होती, परंतु 28 तारखेला विदर्भामध्ये काँग्रेस पक्षाचा मोठा मेळावा होता आणि त्यामुळे ती बैठक आपली प्रलंबित राहिली होती. आणि आज ती बैठक सर्व प्रमुख india आघाडीच्या satara जिल्ह्यातल्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे. या बैठकीतले काही मुद्दे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभेची निवडणूक या ठिकाणी लवकर जाहीर होईल. आचारसंहिता सुद्धा या ठिकाणी 11 ते 13 तारखेपर्यंत जाहीर होईल अशी शक्यता आहे. वेळ जरी झाला असला तरी सर्वांची इच्छाशक्ती प्रचंड प्रमाणामध्ये उपस्थित असलेल्या सर्व संघटनेच्या आणि पक्षाच्या प्रमुखांची आहे आणि त्यांच्यामध्ये एक लढण्याची जिद्द आहे आणि लढण्याची जिद्द लक्षात घेता काही सूचना त्यांनी या ठिकाणी केल्या. या सूचनामध्ये india आघाडीची राज्यस्तरावर आणि देश पातळीवर एक वाक्यता झालेली आहे, त्याच पद्धतीने जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर कार्यकर्त्यांचं एकमत व्हावं आणि एक ऊर्जा निर्माण होऊन कार्यक्रम या ठिकाणी राबवावे अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. काही ठिकाणी कार्यकर्ते मिळावे, काही ठिकाणी मतदारसंघ वाईज सगळे कार्यकर्त्यांचं एक वाक्यतेसाठी मेळावे घ्यावे अशा प्रकारचे विषय त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत. पण महत्त्वाचे विषय जो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये चव्हाण साहेबांच्या भूमीमधला हा satara जिल्हा जो आहे हा विचाराचा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाच्या लोकांना एकत्रित आणणारा जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख काही लोक या ठिकाणी बदलण्याचा प्रयत्न करतायत. नेत्यांना घेऊन पक्ष फोडून अशा प्रकारचा विचार करत असला तरी आम्ही सगळ्यांनी चव्हाण साहेबांचा विचार हा कायम पुरोगामी विचाराचा जिवंत ठेवायचा, हीच लढाईचं आजच्या बैठकीतलं सुतोवाच आहे. म्हणून तशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. साधारणतः 8 तारखेला कराडमध्ये परत एक बैठक होईल, कारण तो आज घाईघाईमध्ये ही बैठक आम्हाला उरकायला लागली, कारण पक्षाच्या आमच्या प्रमुखांची बैठक पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये 2 वाजता आहे आणि त्यामुळे ह्या बैठकीमध्ये फक्त पुढची ध्येय धोरणं ठरवण्यासाठी आम्ही चर्चा केली. 8 तारखेला कराडला बैठक आम्ही घेऊ आणि पुढची लगेच रणनीती ठरवू. कदाचित याच वेळेला सातारा जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत, राज्याचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर देश पातळीवरचे प्रश्न आहेत, भ्रष्टाचार असेल.
ऐतिहासिक अशी बैठक सातारा येथे झाली. पूर्वीही छोट्या मोठ्या प्रमाणात बैठका अशा झाल्या होत्या. समविचारी राजकीय पक्ष आणि राजकीय संघटना यांनी एकत्र येऊन एकाच उद्दिष्टानं ते संविधान वाचवण्याकरता आणि भारतीय जनता पक्ष, RSS आणि मनुवादी व्यवस्थेचे जी कारस्थान चाललेलं आहे देशामध्ये, त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे, ही त्यातली मूळ कल्पना आहे. भाजपचा 370 पारचा नारा आहे. आता 370 आकडा महत्वाचा आहे. आपल्या संविधानामध्ये जर संविधानामध्ये काही आमूलाग्र बदल करायचे असतील तर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये 2/3 बहुमत लागतं आणि 543च्या लोकसभेमध्ये 2/3 आकडा 360-70च्या आहे. त्यांचं दृष्टी स्पष्ट आहे की एकतर कायद्याने सर्व संविधान बदलून टाकायचं किंवा इतकं त्याचा दात पाडायचे की त्यामध्ये काही संरक्षण देण्याची ताकद राहिली नाही पाहिजे. त्याकरता दिशा त्यांची स्पष्ट आहे आणि मला वाटतं या विचाराच्या विरुद्ध बऱ्याचशे जाहीरनाम्याकरता बरेचसे मुद्दे आले, पण मी एक नम्रपणे त्यामध्ये सांगितलं की सर्वात मोठा या देशातला जाहीरनामा म्हणजे भारताचं संविधान आहे. त्या संविधानामध्ये सगळ्यांना संरक्षण, समता, न्याय ही सगळी कल्पना आहे. अर्थात किरकोळ डिटेल राज्यातले वगैरे आहेत, प्रश्न आहेत असं नाही. आज भाजपच्या नेत्यांनी ब्रिटिशासारखी डिवाइड अँड रूल he policy अंमलात आणलेली आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये भांडण लावून दिलेलं आहे आणि बहुजन समाजाला म्हणतो तिथेही देखील प्रत्येक पक्ष फोडून, घरं फोडून आणि अशी एका बाजूला एक असे बहुजन समाजातले नेते उभे केलेले आहेत. त्यातून त्यांना हे उद्दिष्ट साध्य करायचं.
आज EVMचा एक मुद्दा इथं चर्चेला आला. EVMच्या बद्दल आणि स्टेट बँकेने इलेक्शन बॉन्डच्या बद्दल पारदर्शकता आणण्याकरता जो सुप्रीम कोर्टाने निवाडा दिला आहे तो लोकसभा निवडणुकीच्या आत जाहीर झाला पाहिजे, त्याकरता आंदोलन करण्याची दिशाही ठरवलेली आहे. अर्थात EVMच्या बद्दल मी असं म्हटलं की काही आपण जरी म्हटलं तर EVM रद्द करून पेपर बेस बॅलेट करण्याचा निर्णय फक्त एकच व्यक्ती घेऊ शकतो, ती व्यक्ती म्हणजे नरेंद्र मोदी. आता त्यांनी आपण किती आंदोलन केलं की त्यांचं हृदय परिवर्तन होईल आणि ते आपल्या विचाराप्रमाणे EVM बंद करतील अशी आशा ठेवण्यात काही गैर नाही, पण ते होणं नाही, पण आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. मला वाटतं की उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी हमीभावाची गॅरंटी द्या असं एक आंदोलन केलेलं आहे. एक ऐतिहासिक शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये नरेंद्र मोदींचं अक्षरशः मातीत नाक घासायला लावलं त्यांनी. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरुद्ध सूड भावनेनं नरेंद्र मोदी पेटून उठलेली आहेत आणि त्यामुळे कुठेही शेतीमालाला बरा दर आला की ते निर्यात बंदी करायची आणि भाव पाडायची हे चाललेलं आहे. मी दुसरे एक आम्ही अपील केलेलं आहे की प्रत्येक पक्षानं आपापल्या पद्धतीनं मार्केट कमिटीबद्दल एक त्या मुख्य आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, ते पाठिंबा दर्शक मेळावे घेतले पाहिजेत. पुढच्या आमच्या बैठका होतील, काही समिती स्थापन करायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. परंतु एक या ऐतिहासिक बैठकीमध्ये जे काही जाहीरनाम्याबद्दल काही सूचना आल्या त्या सूचना राज्याच्या जाहीरनाम्यामध्ये, देशाच्या जाहीरनाम्यामध्ये, जिल्ह्याच्या जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट केल्या जातील. मला वाटतं की आपल्याला आणखी काही विचारायचं असेल तर.
ओव्हरऑल महाराष्ट्राचा जो ट्रेंड आहे आता इलेक्शनमधला, महाविकास आघाडीचा ट्रेंड हा चांगला दिसतोय. हा ट्रेंड चांगला असताना या 15 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत श्रीकांत देशपांडे यांची तातडीनं बदली करण्यात आली. तर हा जो ट्रेंड आहे किंवा EVM हॅकिंगचा मुद्दा उपस्थित केला जातो, आम्ही ज्यावेळेस त्यांना विचारलं होऊ शकत नाही, परंतु म्हणजे त्या काही गोष्टींना त्यांनी टाळलं उत्तर द्यायचं आणि त्यांची बदली करण्यात आली. तर असा पारदर्शक व्यक्तीला बाहेर काढणं हे काय महाराष्ट्रात परत काय वेगळं घडवू इच्छितं का भाजप, असं वाटतंय का आपल्याला?
देशात सगळं चाललेलं आहे. निवडणुकीचं संचालन करणारी सर्वात मोठी यंत्रणा म्हणजे निवडणूक आयोग. त्या निवडणूक आयोगाचे सदस्य कोण असावेत, ते निपक्षपाती असावेत अशी कल्पना होती. तर भाजपने कायदा करून त्या निवडणूक आयुक्तांची निवड कोण करेल तर प्रधानमंत्री, एक कॅबिनेट मंत्री आणि एक विरोधी पक्ष नेता. आता दोघांस एक म्हटलं की तिथं कोणाचं चालणार आणि कोणी कसे निर्णय होणार ते पाहिलेलं आहे. त्यामुळे कुठलीही यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा ही त्याला स्वायत्तपणे काम करू द्यायचं नाही आणि आपल्या अगदी दावणीला बांधल्यासारख्या त्या संस्थांचा वापर करायचा, त्याला इन्स्टिट्यूशनल कॅप्चर असं म्हटलं जातं. एकतर घटना बदलून टाकायची, जशी रशियामध्ये बदलली गेली, चीनमध्ये बदलली गेली, तशी बदलायचा प्रयत्न, किंवा मग घटनेचा ढाचा तसाच ठेवायचा पण आत्मा सगळा काढून घ्यायचा. आता ते चाललेलं आहे, पक्षांतर ज्याप्रमाणे होतंय. आणि आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे की पहिल्यांदा महागाई, नंतर बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न, चौथा मुद्दा भ्रष्टाचाराचा, हा मुद्दा या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे राष्ट्रीय पातळीवरचे असणार आहेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा याच्याकरता की हा कर्नाटकमध्ये आणि तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झाला. आता यात आपल्या राज्यात जे काही चाललेलं आहे ते संपूर्ण आणि संपूर्णपणे नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. ते कुठं खाली देवेंद्र फडणवीसने केलं, आणखी कोणी केलं, याचा गैरसमज कृपा करून करू नका. कारण ज्या प्रकारे त्यांनी पहिल्यांदा धमकी द्यायची आणि नंतर पक्षांतर करायला भाग पाडायचं, तुरुंगात टाकायचं, कुठला चार्जशीट फाईल करायचं नाही, हे जे चाललेलं आहे त्यामुळं येन केन प्रकारानं विरोधी पक्ष मोडून टाका, विरोधी पक्ष संपवून टाका, त्यांना सामदाम दंड भेद करून हे फक्त वन पार्टी सरकार स्थापन करा आणि मग वन पार्टी लोकशाही, आमची देशातली जगातली सर्वात मोठी लोकशाही ढिंडोरा पिटायचा, हे सगळं चाललेलं आहे. त्याला पण सावध राहिलं पाहिजे. आमचा आणखी एक मुद्दा तुम्ही घेतला नाही पण इथे या ठिकाणी घेतो. जाहिरात चाललेली की भाजप सरकारने हे केलं, भाजपने ते केलं, नंतर मग म्हणतात की केंद्र सरकारने केलं, मग मोदी सरकारने केलं. आता मोदी की गॅरंटी अशी जाहिरात झाली तर केंद्र सरकारने केलं म्हटलं तर आम्ही समजू शकतो, तर तुम्ही केंद्राच्या जाहिरातीच्या बजेटमध्ये करू शकता. पण मोदीची गॅरंटी म्हणता तो एक उमेदवार आहे, तो एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा प्रचार सरकारी पैशाने करणं हे चुकीचं आहे. याबद्दलही आम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रार नोंदवणार आहे. काय होईल का नाही मला माहिती नाही, परंतु आता व्यक्तिस्तोम किंवा पर्सनॅलिटी कल्ट ज्याला म्हणतात, तर भाजप महत्त्वाचे नाही आहे, भाजपचे नेते महत्त्वाचे नाहीत, RSS महत्त्वाचे नाही, काय नाही, मोदी, फक्त मोदी. म्हणजे हे जे पुतीनच्या रशियामध्ये झालं आणि जे चीनमध्ये शी जिनपिंगनी केलं, त्यांच्या घटनेमध्ये 2 टर्मची एक लिमिट होती, 2 टर्मपेक्षा जास्त कोणाला राष्ट्रपती राहता येणार नाही. पुतीननी तिथली घटना बदलली, शी जिनपिंगनी चीनमधली घटना बदलली आणि तिसऱ्या टर्मला ते झालं. तर अशा दिशेने आपण चाललेलो आहे. त्यापासून लोकांना सावध करून समविचारी लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. त्यांना वाटतं की राम मंदिरामुळं महिला वर्ग आपल्याला मोठ्या प्रमाणात येईल, इन्फ्रास्ट्रक्चरमुळं युवक जे आहेत की काँग्रेसने काय केलं, भाजपने एवढं केलं असं येईल. पण मला वाटतं की शेतकरी समाज, गरीब, बेरोजगार, दारिद्र्यरेषे खालचे लोक आहेत, त्यांची संघटना आपण जर यशस्वीपणे बांधली तर या सूटबूटवाल्यांना आपण पराभूत करणं फार शक्य आहे. आत्मविश्वास आम्हाला आहे.